हाय, नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे मेथीचा ठेचा. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला मेथीचा ठेचा बनवायचा आहे. हिवाळ्याचे दिवस चालू आहे, पायासाठी शरीरासाठी खूप छान आहे मेथी खाणं. आता तुम्हाला मी त्याचा ठेचा दाखवणार आहे. इथे आता मी 4 ते 5, 5 ते 7 मिरच्या घेतलेल्या आहे, एवढ्या लसूण कळ्या घेतलेल्या आहे आणि एवढा सांबार आणि हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. याला आपलं कुटून घ्यायचं आहे. आता आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचा त्यालाच म्हणल्या जाते, म्हणजे खलबत्त्यामध्ये कुटून घ्या तुम्ही. मिक्सरमध्ये बारीक केलं त्याला ठेचा नाही म्हणणार, तुम्ही ठेचून घ्या त्याला ठेचा म्हणल्या जाते. मी पहिले आता हे ठेचून घेणार आहे. हे बघा, आणि एकदम बारीक नाही ठेचायचं, गरबरं ठेचायचं आपल्याला. हे बघा, आता मी असं ठेचून घेतलेलं आहे. शेंगदाणे, सांबार, लसूण कळ्या आणि मिरच्या हे असं गरबरं ठेचून घेतलेलं आहे. आता हे आपलं ठेचून झालेलं आहे. आता ही मेथीला पण मी थोडं हलकंसं ठेचून घेणार आहे. कारण मेथीचा ठेचा म्हटल्यानंतर मेथी पण ठेचावं लागेलच थोडीशी, तेव्हाच तो ठेचा तयार होईल ना. मिक्सरमध्ये बारीक करून किंवा सगळी मेथी टाकून काही फायदा नाही. हे बघा, अशी अदर थोडीशी ठेचून घ्यायची. आता हे पण झालेलं आपलं, मेथी पण झालेली आहे ठेचून. हे बघा, आता या सीझनमध्ये आपल्याकडे तुरीचे दाणेसुद्धा आहे, ते पण हिरवेच आहे, हे पण पौष्टिकच आहे. याला पण मी थोडे ठेचून घेणार आहे. आता इथे मी चमच्याने 1 चमच तेल टाकलेलं आहे. आता इथे आपण हे सगळे ठेचून घेतलेलं आहे, हे सगळं यामध्ये टाकायचं आहे. आणि इथे एक कांदा घेतलेला आहे कापून, हा कांदा टाकायचा आहे पहिले. हे बघा, कांदा टाकलेला आहे. कांदा थोडा शिजून घ्यायचा आहे. कांदा एकदम शिजून नाही घ्यायचा, मऊ पडेपर्यंत शिजून नाही घ्यायचा, कारण हे सर्व ठेचा म्हटल्यानंतर दाताखालचं क्रंची वाटलं पाहिजे, तेव्हाच ठेचा खाण्यामध्ये मजा येत असते. हे बघा, हा कांदा यामध्ये टाकलेला आहे. आता हे सगळं बारीक ठेचलेलं आहे, हे सगळं यामध्येच टाकायचं आपण. त्याला छान परत करून घ्यायचं.
आता यामध्ये टमाटर घालणार आहे मी. एक टमाटर घेतलेला आहे कापून, हा पण यामध्ये टाकायचा. हे सगळं जिन्नस अदर कच्चे ठेवायचे, म्हणजे एकदम शिजू नाही द्यायचे याला. हा ठेचा खूप सुंदर लागते खायला. आता हे दाणे पण मी तुम्हाला दाखवले होते ठेचून, हे दाणे पण ठेचून घेतलेले आहे, हे दाणे पण यामध्येच टाकायचे. आणि ही मेथी ठेचलेली, ही मेथी पण यामध्येच टाकायची आपल्याला. शेंगदाणा कूट वगैरे मी त्या लसणामध्येच ठेचला होता, ते सगळं त्यामध्येच आहे, तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि आता हे थोडं परत परत करून घ्यायचं, गॅस कमी ठेवायचा, नाहीतर हे जळण्याची भीती असते. शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकला आपण तो. आणि इथे स्वादानुसार मीठ आहे आणि चुटकीभर थोडी हळद आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. फक्त 5 ते 7 मिनिटांमध्ये हा ठेचा तयार होते. आणि हा ठेचा तुम्हाला कसा वाटला, काय न कसा नाही वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा. छान लागते खायला, पोळीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत खूप सुंदर लागते आणि तोंडाला चव पण छान येते. हिवाळी ठेचा हे बघा. तर हे आपलं तयार झालेलं आहे ठेचा. आता ही गॅस बंद करून घ्यायची. एकदम खूप वेळ शिजवत नाही बसायचं ठेचा म्हटल्यानंतर. हे बघा, आपला हा मेथीचा ठेचा तयार झालेला आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.